आवडे भावे हरे नाम घ्यासे.
तुझी चिंता त्यासी सर्व आहे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. हरिमुखी गाता हर चिंता, हरिमुखी गाता हर चिंता.
तुझे चिंता त्यासी सर्व आहे, तुझे चिंता त्यासी सर्व आहे. हरे मुखे गाता हर पलता, हरे मुखे गाता हर पलता.
त्या नाही मागुता जन्म घेणे, आ आ आ आ आ. त्या नाही मागुता जन्म घेणे, जन्म घेणे, जन्म घेणे, जन्म घेणे. आ आ आ. त्या नाही मागुता जन्म घेणे, त्या नाही मागुता जन्म घेणे. हरिमुखी गाता हर चिंता, हरी हरिमुखी गाता हर चिंता.
त्या नाही मागोता जन्म आ
हरिमुखी
गाता हर
हरिमुखी
गाता हर
विठाला
आला.
विठाला विठाला
पुंडलिक वरदे ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु महाराज की संत बंकट स्वामी महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय, संत भगवान बाबा की जय, संत वामन भाऊ महाराज की जय, संत भीमासिंह महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, रासा
आवडीने भावे हरिनाम घेशी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा. फक्त आवाज द्या. पती लक्ष्मीचा जाणतशी, सकळ जीवांचा करीतो सांभाळ. तुझ मोकलील ऐशी नाही, जैशी स्थिती आहे तैशा परी राही. कौतुक तू पाही संचिताची. एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, हरी कृपे त्याचा नाश झाला. हरी मुखे गाता हरपले चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. पांडुरंगा करू प्रथम,
पांडुरंगा करू पांडुरंगा करू प्रथम दुसरे चरण
दुसरे चरण संताची
कृपादाने कथेचा
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
बाबाजी सद्गुरुदास तुका,
बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका.
यौंत प्रविश मम वाच मिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधर स्वधाम्नां अन्यौंच हस्तचरण श्रवणत्व गादिं प्राणा नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. थोडं कडक करा, माझा घसा बसलेला. आता माझे दंडवत तुमच्या संत चरणा जास्त झालं, तुमच्या संत चरणा, तुमच्या संत चरणा,
आता माझे दंडवत तुमच्या संत चरणासी, तुमच्या संत चरणासी, तुमच्या संत चरणासी.
आता माझे दंडवत तुमच्या संत चरणासी,
तुमच्या संत चरणासी, तुमच्या संत चरणासी.
आता माझे
तुमच्या संत चरणासी, तुमच्या संत चरणासी, तुमच्या संत चरणासी.
आवडीने भावे हरिनाम घेशी, तुझी चिंता त्याशी सर्वाही. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेसाठी निवडलेला अभंग या महाराष्ट्राचे लाडके संत शांती ब्रह्म पैठण निवासी नाथ बाबा, या वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञानोबाराया, या वारकरी संप्रदायाचा कळस तुकोबाराया, तसं या वारकरी संप्रदायाचा खांब एकनाथ महाराज, वारकरी संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार संत शिरोमणी नामदेव महाराज. सेवेकरता निवडलेला अभंग शांती ब्रह्म नाथ बाबाचा, नाथ बाबाच्या हरिपाठ या ग्रंथातील आहे. या अभंगामधून नाथ बाबा तुम्हाला मला उपदेश करतात. बाबा रे, तुम्हाला जर वाटत असेल आपल्या आयुष्यामध्ये एकही चिंताच मुळीच उरू नाही, तर माझ्या भगवान परमात्म्याचं नामचिंतन करा. मात्र ते नामचिंतन करत असताना त्याच्यामध्ये आवड आणि भाव महत्वाचा आहे. जर तुम्ही याचं चिंतन केलं तर तुम्हाला पुन्हा चिंता करायची गरज नाही, तुमची चिंता भगवान परमात्मा करणार आहे. साधकाने प्रश्न केला, महाराज कसलंच टेन्शन नाही. त्यावेळेस नाथ बाबा म्हणले, कोणतंच टेन्शन घेऊ नको, नको खेद करू कोण त्या गोष्टीचा. कशामुळं खेद करायचा? कारण का सकळ जीवांचा करीतो सांभाळ. नाथ बाबा काय करावं, पण मी सकाळी खाल्लं तर दुपारी खायला माझ्याकडे अन्न नाही, एवढी गरिबी माझी आहे. तरी पण नाथ बाबा म्हणले, अरे जैशी स्थिती आहे तैशा परी आहे, आणि काय तुझ्या प्रारब्धाचा भोग असल, हरीच्या नामचिंतनाने त्याचा देखील नाश करण्याची ताकद त्या प्रभू परमात्म्याच्या चिंतनामध्ये आहे. असा अभंगाचा सरळ अर्थ. विठाला. अभंगाला प्रारंभ करण्यापूर्वी द्यायचा तो म्हणजे आपल्या पवित्र या पंढरीश पांडुरंगाच्या या दरबारामध्ये आपल्या गावचं भूषण, मराठवाडा भूषण रामायणाचार्य उद्धवजी बाबा चोले ही रासामाता धर्मशाळा सर्व गोरगरिबांच्या एक एक पैशातून जमा झालेली ही पवित्र चंद्रभागेच्या तीरावरती ही आपली रासामाता धर्मशाळा दरवर्षी नेमाप्रमाणे गेली पाच वर्षापासून चालू असलेला हा नामयज्ञ, कीर्तन महोत्सव, काकडा हरिपाठ, संत चरित्र कथा आणि पाचव्या वर्षामध्ये पहिल्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा आदरणीय चोले बाबाच्या आज्ञेनेही माझ्याकडे आलेली आहे. आज पहिला दिवस आहे, त्याच्यामुळं पहिल्या दिवशी कीर्तनकाराकडे काही जास्त अपेक्षा ठेवत जाऊ नका. पहिला दिवस म्हणलं की कीर्तनकार पत्रावळी वाढायचं काम माझ्याकडे आहे. म्हणून आजच एका कथेचा शेवट झाल्यामुळं घसाबी बाबा खराब झालेला आहे. तरी भगवान परमात्म्याच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व.